राम राम मंडळी, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपल्या समोर आलेले आहेत नंदेश उमप. काय सर, आज आपला मृदगंध पुरस्कार दोन हजार पंचवीस हा आता येत्या काही दिवसामध्ये सादर होणार आहे प्रेक्षकासमोर, तर काय विशेष असणार यामध्ये?
अ, याच्यामध्ये विशेष म्हणजे संगीत अ, मानवंदना द्यायला येणार आहे. सांगीतिक मानवन सांगीतिक मानवंदना परत घेतो. सांगीतिक मानवंदना द्यायला येणार आहेत अ, रेश्मा वर्षा परितेकर, जे संगीत बारी सादर करणार आहेत. त्याचबरोबर एक आपल्या भारताचं एक खूप मोठं नाव, जे जगविख्यात आहेत, सतार ज्यांची सगळ्या जगामध्ये वाजते, असे आमचे पद्मश्री उस्ताद शाहिद परवेज खान साहेब, अ, त्यांची पावलं आमच्या या अ, पुरस्काराच्या आणि या संगीत अ, समारोहामध्ये लागणार आहेत, ते आमचं भाग्य आहे. तर अ, समीरा गुजर याचं सूत्रसंचालन करणार आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट आशिषजी अ, शेलार साहेब अ, आपले सांस्कृतिक मंत्री येत आहेत. अ, आमदार अ, अमितजी साटम साहेब येत आहेत. त्याबरोबर अ, आमचे doctor Harshdeep Kamble I A S साहेब येत आहेत. त्याचबरोबर आमचे माननीय श्री भालचंद्र मुणगेकर साहेब, जे माजी खासदार आहेत, अ, ते देखील या पुरस्कार सोहळ्याला प्रदान करायला येत आहेत. आणि असा एक मोठा भव्य दिव्य सोहळा आहे. आणि या सोहळ्यामध्ये अ, तुम्ही जर विचाराल तर पुरस्कार, बरोबर तुम्हाला तेच विचारायचं आहे की पुरस्कार कोणाकोणाला आहेत, तर पुरस्कार अ, आहेत, नवोन्मेष पुरस्कार आहे अ, आर्ची, सगळ्यांची लाडकी आर्ची म्हणजे रिंकू राजगुरू.
बरोबर.
त्याचबरोबर लोककलेचा पुरस्कार आहे आमचे आवडते आमचे शाहीर राजू राऊत, कोल्हापूरचे आहेत, त्यांना हा लोककलेचा पुरस्कार आहे. त्यानंतर प्रदीप जी शिंदे, अ, ज्यांना शिल्पकार, खूप मोठे शिल्पकार आहेत, त्यांना हा पुरस्कार जातोय. त्यानंतर आमच्या सगळ्यांचा आवडता दादा वाड्या दादा, तर आमच्या वाड्या दादाला म्हणजे श्री जयवंत वाडकर साहेब यांना अभिनयाचा अभिनेता म्हणून पुरस्कार दिला जाणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप एक चांगली जोडगोळी आहे, एक, एक काय म्हणूया, एक दाम्पत्य आहे जे कलेसाठी चित्रपटासाठी झटते आहे. ते निर्माते दिग्दर्शक परेशजी मोकाशे, त्यांना हा पुरस्कार, अ, मृदगंध पुरस्कार देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मधुगंधा कुलकर्णी त्यांना हा पुरस्कार, अ, देणार देण्यात येणार आहे. त्याचबरोबर, अ, जीवन गौरव पुरस्कारची वाट जी सगळे बघत असतात ते गझल नवाज, आपल्या सगळ्यांचे लाडके, ज्यांनी पन्नास वर्ष प्रदीर्घ त्यांची गझल सगळ्यांपर्यंत पोहोचवली, जगापर्यंत पोहोचवली, ते आमचे सगळ्यांचे आवडते असे गझल नवाज भीमराव पांचाळे साहेब, त्यांना जीवन गौरव मृदगंध जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे.
सर, एक सामाजिक प्रश्न आहे. तुमचं एक सामाजिक पण, सांस्कृतिक आणि तुमचं कार्य पण आहे तुमच्या ह्या फाउंडेशन मार्फत. तुमची ही फाउंडेशन दोन हजार बारामध्ये तुम्ही अंमलात आणलेली आहे, म्हणजे आपल्या प्रेक्षकांसमोर. तर ह्याचा कालावधी ह्या तुम्ही आतापर्यंत तुमचं कसं काय कार्य झालेलं आहे?
हे आम्ही आता दोन हजार बाराला ह्याची स्थापना केली होती या मृदगंध सॉरी याची फाउंडेशनची, आणि मृदगंध पुरस्कार तेव्हापासूनच सुरू झाला.
फाउंडेशनची? बरोबर आहे,
तर फाउंडेशन असं आहे की ते गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, आडल्या नडल्यांना किंवा कॅन्सर पेशंट्सना, विद्यार्थ्यांना ही दोन हजार बारापासून आम्ही मदत करतो. त्यांना आर्थिकदृष्ट्या किंवा काही कुठल्याही एक मॉरल सपोर्ट किंवा कोणाकडे त्यांचं नाव सांगायचं असेल त्यांना त्यांना पुढे नेण्यासाठी आम्ही भरपूर फाउंडेशन काम करत आहे.
बरोबर आहे.
अगदी आदिवासी पाड्यामध्ये जाऊन पण, म्हणजे वाडा किंवा आपण शहापूरच्या ठिकाणी जाऊन पण आम्ही वाड्या पाड्यांमध्ये कामं केलेली आहेत. कोविडच्या काळी जाऊन त्यांना धनधान्य दिलेलं आहे फाउंडेशनच्या माध्यमातून. मग कोविडच्या काळात अनेक लोककलावंत, साहित्यिक, सगळ्या क्षेत्रातले, स-, संगीतातले, कला कलेतलं सगळ्या सगळ्या मंडळींना विठ्ठल उमप फाउंडेशनने एक सहकार्याचा हात दिलेला आहे आतापर्यंत.
सर, हे तुमची जी फाउंडेशन आहे विठ्ठल उमप फाउंडेशन, ही तुमची हे प्रेक्षकापर्यंत कशी जाते आणि कशा मार्फत जाते हे प्रेक्षकांना सांगा, जेणेकरून की जेणेकरून आपलं पुढचं काम अजून चांगलं करता येईल.
फाउंडेशन. बिलकुल, हे मी आवाहन करीन की फाउंडेशनला आर्थिक दृष्टीची खूप गरज असते आणि आर्थिक तुमच्याकडनं आम्हाला आलं तर ते आम्ही फाउंडेशन थ्रू आम्ही आत्तापर्यंत आम्ही स्वतःच सगळं करतो आहोत. स्वतःचे कमवलेले पैसे किंवा हे सगळं आम्ही करतो.
बरोबर आहे,
तर मला आवाहन करेन मी रसिकांना आणि सगळ्यांना की तुमचाही मदतीचा एक सहकार्याचा हात फाउंडेशनला मिळावा आर्थिकदृष्ट्या, तुमचेही चेक्स मिळावे, तुमचेही त्याच्यामध्ये, आणि त्याच्यातनं पण आम्ही अजून आम्हाला मोठं काम करता येईल.
बरोबर बरोबर आहे. एकंदरीत आपलं जे पुरस्कार आहेत ते पुरस्कार पुरस्कार तुम्ही देताना तुम्ही काय अशी मांडणी ठेवता, म्हणजे सिलेक्शन तुमचं कसं काय असतं, म्हणजे काय पद्धतीत तुमचं चालतं, म्हणजे काय तुमची कमिटी असते की काय?
आमच्यामध्ये बघा, हो, आमची कमिटी आहे, आमचे मार्गदर्शक आहे जे आम्हाला सांगत असतात की नाही हे नाव बरोबर नाही आहे, हे बरोबर आहे. आम्ही खूप नावं काढत असतो आणि जसा आता पुरस्कार संपतो ना तसं दुसऱ्या वर्षाच्या पुरस्काराचं आम्ही लगेच सुरू करतो काम.
बरोबर आहे. अरे बाप,
मग आम्ही ना त्यातनं वर्षभरातनं कामं निवडतो, नावं निवडतो आणि एक युनिक नावं आत्तापर्यंत तुम्ही बघा युनिक नावं आम्ही निवडलेली आहेत, जी मृदगंध, जी मातीतली त्यांचा सुगंध, जो खूप स्ट्रगल तर सगळेच कलाकार करतात, पण त्यातल्या त्यात निवड खूप आम्हाला कठीण जाते निवडायला, कारण इतके हजारो कलाकार आहेत, पण त्यातनं काही नावं पुढे येतात आणि ती नावं इथे आम्ही घोषित करतो.
बरोबर आहे, बघितलं. ते पण बरोबर. पण सर, याच्यामध्ये तुम्ही बघितलं प्रत्येक कलाकाराला दिलं, पण तुम्ही असं सामाजिक असं का नाही, एक डॉक्टर किंवा एक असं वकील किंवा एक
बिलकुल, स्पोर्ट्समध्ये, साहित्यिक, सामाजिक क्षेत्रामध्ये, त्यानंतर आपण कलेच्या क्षेत्रामध्ये चित्रकार, पत्रकार असे अनेक मंडळींना पुरस्कार दिले जातात त्याच्यामध्ये. असं आहे
अशा पद्धतीने आपला हा पुरस्कार सादर होणार.
पुरस्कार समारंभ.
तर आपल्या जाता जाता आपल्या प्रेक्षकांना एक छोटंसं तुमच्या आवाजात थोडंसं गाणं आणि
बिलकुल सव्वीस मी काय सादर खूप आहे. बाबाचंच एक अभंग आहे. गोरोबाच्या हाती मातीचा चिखल, गोरोबाच्या हाती मातीचा चिखल, अन बोलतो विठ्ठल पांडुरंग, अन बोलतो विठ्ठल पांडुरंग, अन नामदेव शिंपी शिवताना कपडे, धागा धागा बोले पांडुरंग, अन धागा धागा बोले पांडुरंग.
तर अशा पद्धतीने सरांनी गाणं तर गायलेलंच आहे. तर आता हा समारोह बघायला तुमची वाट बघत आहेत सर, तुमची पण वाट बघतायत, तर नक्कीच या समारोहाला तुमची उपस्थिती यावी हे तुम्हाला आवाहन करतो.
बिलकुल बिलकुल सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता रवींद्र नाट्य मंदिर प्रभादेवी येथे हा सोहळा होणार आहे. नक्की या.
धन्यवाद.